सर्वांना शरणू शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमा. आपण आज आलेलो आहोत समता संदेश पदयात्रेला भेट देण्यासाठी. आज आपण समता संदेश पदयात्रेमधील पदयात्रेकरूंचे मत जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊया मत जाणून घेण्यासाठी. मा शरणू शरणार्थी.
शरणो शरणार्थ.
दिंडीमध्ये तुम्ही किती वर्षापासून येता?
आम्ही आमदाच्याच वर्ष.
कसं वाटते तुम्हाला महात्मा बसवनाचं नाव घेतलं तर कसं वाटतंय?
आम्हाला आनंदी आनंद वाटते, फारच आनंद वाटते आम्हाला. आमदाचं वर्ष इतकं सोन्यासारखं चाललंय. आम्ही मन्मथस्वामीचे 10 वर्ष वाऱ्या केल्या, पण अशी पदार्थ आम्ही कुठं बघल्या नाही. असे महाराज आम्हाला अज्ञान देण्यासारखे आम्ही कुठं बघल्या नाही. आम्हाला इतका आनंद वाटते, सगळं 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 आनंद वाटते आम्हाला.
म्हणजे शरण शरण संतांचे विचार ऐकण्यासाठी खूप खूप आतुर झाला.
हा, खूप आतुर झाला.
बसव कल्याणची ओढ लागली म्हणा की तुम्हाला?
ओढ लागली आम्हाला, ओढ लागली. आम्ही आता बसव कल्याणला गावात जाऊन प्रचार करणार हा, आम्ही गावात जाऊन सांगणार हा. पुढच्या वर्षी आम्ही खुशी खुशीनं अजून बसवराजला येऊ.
म्हणजे समता संदेश पदयात्रेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
समाधान वाटते, सगळं शांत वाटते, प्रवचन छान वाटते, त्याची माहिती छान वाटते, त्याचा अभ्यास छान वाटते आम्हाला. त्याची माहिती काय काय आहे ते आमच्या डोक्यामध्ये असं प्रकाश पडलेलं आहे. असं प्रकाश नाही की असं असं दैभान इसरासारखं पडलेलं आहे त्याच्यासारखं आम्हाला.
शरणू शरणार्थी.
शरणू शरणार्थी.
तुमचं कोणतं गाव?
दौर.
बरं, तुम्ही तुमच्या गावचे किती जण आहेत?
मी एकटीच आहो.
बरं, काय वाटतंय, कसं वाटतंय दिंडीमध्ये आल्यावर?
आनंद वाटते, चांगलं वाटते.
प्रवचनाबद्दल काय वाटतंय?
शांत, चांगलं वाटते.
बरं, व्यवस्था वगैरे कशी आहे दिंडीत?
व्यवस्था खूपच चांगलं आहे.
पाय वगैरे दुखतात का दिंडीमध्ये?
काय नाही, काहीच दुखत नाही.
वा, चला शरणू शरणार्थी.
शरण शरण.
कोणतं गाव तुमचं?
पिंपळगाव, वाणी पिंपळगाव.
बरं बरं, कधी आला दिंडीमध्ये, किती वर्ष?
आम्ही काल आलो.
बरं बरं, काय वाटतं दिंडीमध्ये, कसं वाटलं?
आनंद वाटला, आनंद.
वा, प्रवचन ऐकलं का महाराजांचं?
ऐकले की.
बसवनाचं नाव घ्या म्हणून सांगितले, बसवनाचे विचार घ्या म्हणून सांगितले, आणि काय सांगितले? रात्री कीर्तन होतं का काल?
होते कीर्तन.
आपण इतर पदयात्रिकरांना आपण हा प्रश्न विचारूया, काय म्हणतात, त्यांचं काय मत आहे. चला आपण विचारूया पदयात्रिकरांना. शरणू शरणार्थी.
शरणू शरणार्थी.
काय वाटतं समता संदेश पदयात्रेमध्ये आल्यावर?
समता संदेश पदयात्रेमध्ये आल्यानंतर जी अगदी आनंदी आनंद वाटतंय आणि अशी ही पदयात्रा हमेशा करावा असं वाटतंय. यामधून परिवर्तन होत आहे म्हणून आम्ही ही पदयात्रा करीत आहोत.
यापूर्वी कधी कोणत्या दिंडीमध्ये गेला होतात का?
हो, दिंडीमध्ये गेलो होतो, पण मन्मथ स्वामीच्या दिंडीमध्ये गेलो, पण तिकडे आणि इकडे थोडा फरक दिसत आहे.
नेमका कोणता फरक आहे त्या दिंडीमध्ये या दिंडीमध्ये?
नेमका म्हणजे ना, हे जीवनाचं सार्थक होण्याची ही पदयात्रा समता संदेश पदयात्रा दिसतंय.
शिस्ताई, जाण्याची पद्धत, राहण्याची पद्धत, वागण्याची पद्धत आणि आचरण आपल्या जीवनाचं कर्तकल्याण कोण्या ठिकाणी होईल ते सर्व माहिती आमचे हैबतपुरे सर देत आहेत. त्यासाठी ही इकडे थोडा आनंद मिळतो.
वा, खूप छान. व्यवस्था कशी आहे दिंडीमध्ये?
व्यवस्था भरपूर एकदम छान. व्यवस्थेला काही नाव ठेवायसारखं नाही, आनंद आनंद आहे.
स्नान, जेवण, भोजन वगैरे काही अडचण आहे का?
नाही नाही, काहीच अडचण नाही, बिलकुल घरच्यापेक्षाही जास्त.
या पुढे या.
ताई बोला.
चालत जाताना काही त्रास होतो का पायाला वगैरे?
नाही नाही, आनंद आहे.
काय वाटतं प्रवचनाबद्दल? महाराज प्रवचन सांगतात, काय वाटतं? अगदी भक्तिमय आणि आनंदमय वातावरणामध्ये ही समता संदेश यात्रा जात आहे. तुमचं कोणतं गाव?
आमचं डिग्रस. आज मी 10 वर्ष झालं प्रसाद करतो. आम्ही आता एक वेळेस येऊनच बघा मला आपल्या पदयात्रेमध्ये.
म्हणजे तुमचा हा पहिला वर्ष आहे दिंडीमधला?
पहिलं वर्ष आहे. मला तर खूप उच्चार लईच आनंद लई खूप.
वा, म्हणजे एकदम भक्तिमय बसवण्यांच्या विचारांना प्रभावित झाला तुम्ही सर.
मी पदयात्रा करतो मन्मस्वामीची, पण कशी आहे घाई गर्दी आहे, इथं शिस्ती आहे जेवण्याची, खाण्याची, प्रसादाची, कोणती बी शरणू शरणार्थी हे काय एक आपल्या जीवनाचा लई आनंदी आहे, इतकं उत्साह आहे ते सांगू.
तुमचं कितवा वर्ष आहे दिंडीमध्ये यायचं?
नाही नाही, हे पहिल्या वर्ष आहे.
काय अनुभव आहे?
आणि त्या यात्रेमध्ये आम्हाला काय मिळालं म्हणजे फक्त भक्ती कशी करावी, दिंडीमध्ये आपण जीवन कसं जगायचं, जीवनाचे आचार विचार कोणासंग कसं वागायचं, हे आम्हाला कंप्लीट या बस पदयात्रेमधून आम्हाला भेटलं बघा.
म्हणजे महापुरुषाची दिंडी आहे या विचारांना प्रभावित झाले पदयात्रेकरू होते. समता संदेश पदयात्रेच्या या 11व्या वर्षी आपण हा उत्साह पाहू शकता. षटस्थलाचा ध्वज आहे आणि राष्ट्रध्वजासोबत यात्रेकरू जात आहेत. ही समता संदेश पदयात्रा बसव कल्याणकडे, शरणभूमी बसव कल्याणकडे मार्गस्थ होत आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांच्या जयघोषामध्ये ही समता संदेश पदयात्रा. तुमचं कोणतं गाव आहे?
शंखतीर्थ.
संगतीर्थ. खूप लांबचा प्रवास करून खूप लांब कुर्ला कंधार ते बसव कल्याण या दिंडीमध्ये सहभागी होत असतात. काय अनुभव आहे तुमचा या पदयात्रेमधला? किती वर्ष झालं तुम्हाला येऊन?
ह्या दिंडीमध्ये मला 2 वर्ष झालं. 2 वर्षामध्ये खूप काही अनुभव आहे घेण्यासाठी. बसवेश्वर महाराजाच्या विचाराचे खूप विचार आहेत, अतिशय चांगले घेण्यासाठी. ही पदयात्रा एक अतिशय <clears throat> विचाराची पदयात्रा आहे.
शरणू शरणार्थी. आपल्यासोबत आहेत श्री संजय पाटील सर, जे समता संदेश पदयात्रेच्या पहिल्या वर्षापासून ते आज तागायत सोबत आहेत. आपण त्यांचा अनुभव घेऊयात. पाटील सर, शरणू शरणार्थी.
शरणू शरणार्थी.
आपला पहिल्या पदयात्रेचा अनुभव आणि या वर्षीच्या पदयात्रेचा अनुभव आपल्याला काय फरक वाटतोय नेमका?
पदयात्रा सुरू झाली असताना 10-11 वर्षापूर्वी मुळात एक 5-10 लोकांनी ही पदयात्रा सुरुवात केली. त्याचं आज रूपांतर 500च्या संख्येमध्ये आज झालेलं पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे पहिल्या यात्रेत आम्हाला बसवण्णाविषयी आम्ही अनभिज्ञ होतो, आम्हाला काही माहिती नव्हतं. आम्हाला या पदयात्रेच्या माध्यमातून ॲडव्होकेट शिवानंद हैबतपुरे सरांच्या माध्यमातून आम्हाला बसवण्णा आणि वचन साहित्याविषयी जाणून घेता आलं आणि त्याचा अभ्यास करता आला.
तुम्ही म्हणालात की पदयात्रेची संख्या वाढलेली आहे. संख्या वाढण्याची कारणं तुम्हाला काय नेमकी जाणवतात?
संख्या वाढण्याचं कारण गुरु बसवण्णा हा इतके दिवस आमचे जे काही कुंपण आहे, समाजाचं कुंपण ज्याला आम्ही म्हणतो, कोणी महाराज असतील, जंगम स्वामी असतील, आणखी कोणी असतील, ज्या कुंपणाने हा सूर्य झाकून ठेवला होता असं माझं स्पष्ट मत आहे. आज ह्या वचनाच्या माध्यमातून हा सूर्य उघड होत झालेला आहे आणि बसवण्णा हा सूर्यासारखा झळकतो आहे. प्रत्येकाला बसवण्णा जाणून घेण्याची ओढ लागली, त्यामुळं समता संदेश पदयात्रेमध्ये येणाऱ्याची संख्या वाढली आहे.
रस्त्यामध्ये आपण गावोगाव सभाही घेत आहे आणि गावातल्या लोकांनी जे काही दासोई आहे त्यांच्याकडनं काय सेवा होते आणि तुमचे प्रबोधनाचे नेमके विषय काय आहेत?
पदयात्रेत निघाल्यानंतर असा कुठलाच एकही दिवस नाही त्यामध्ये कधीतरी उपासमार झाली, व्यत्यय आला, काही असा कुठलाही आज 11 वर्षाच्या काळामध्ये कुठेही काही घडलं नाही. प्रबोधनाचा विषय राहील, माझं एकच म्हणणं आहे, या संबंधित सर्व मठाधीश शिवाचार्य असतील, विरक्त असतील, सर्व मठाधीशांना, जंगम महेश्वर मूर्ती जे कोणी म्हणून घेतात त्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. बंधूंनो, तुमच्यामधला वीरशैव आणि लिंगायत हा जो वाद आहे तो हा वाद चव्हाट्यावर आणू नका. याचा पुढचा धोका असं सांगतो की यामध्ये आमच्या समाजावर होणारं अतिक्रमण खूप वाढलं आहे. बंधूंनो, हे जर अतिक्रमण वाढतच राहिलं, बुवा बापू कोणी बाबा हे जे काय असतील त्यांचं अतिक्रमण जर वाढत राहिलं तर आम्ही वीरशैवही राहणार नाही, धड लिंगातही राहणार नाही. आमच्या गळ्यातला लिंग काढून घ्यायला ही व्यवस्था टपून बसलेली आहे. लिंग काढून घेतल्यानंतर आमचा इतिहास संपणार आहे. त्यासाठी आम्हाला आमचा इष्टलिंग जपण्यासाठी व आमचा इतिहास जपण्यासाठी समता संदेश पदयात्रा बसव कल्याण कुडल संगम याकडे ओढा वाढावा लागणार आहे.
शरणू शरणार्थी, तुम्ही किती वर्ष झालं दिंडीमध्ये येता?
शरणार्थी. 2 वर्ष झालं.
2 वर्ष झालं.
हो.
मग दिंडीमध्ये कसं वाटतं चालत असताना?
छान वाटते आम्हाला. सर बोलले छान वाटते, दिंडी छान वाटते, आनंद वाटते.
महाराज प्रवचन केल्यानंतर कसं वाटतं?
छान वाटते, किती बोलावंच वाटते आम्हाला.
वा वा वा. म्हणजे महात्मा बसवेश्वरांची ओढ आहे म्हणा की, म्हणजे बसव कल्याणला सतत जावं वाटतं.
हो, हाय हाय.
2 वर्ष, तुम्हाला 2 वर्ष झाले येऊन.
जा हो, जा हो गे सारे आमदा.
वा, छान आनंद वाटते ना?
हो, आनंद वाटते.
ओके, वा.
सर बोलायला लय आनंद वाटते, अजून ऐका वाटते किती बी.
हां हां. शरणू शरणार्थी.
शरणू शरणार्थी.
सर, समता संदेश पदयात्रेमध्ये काय आवडतं तुम्हाला आल्यानंतर?
समता संदेश पदयात्रेत आल्याच्या नंतर माझा आनंद द्विगुणित झालेला आहे, कारण की या पदयात्रेमध्ये सर्वच जातीची लोकं अतिशय एकत्रितपणे आणि एका विचाराने या दिंडीमध्ये चालतात.
ही पदयात्रा कुरुळ्यामधून निघते, दर मजल दर मजल करीत ही बसव कल्याणला दिंडी पोहोचते. काय अनुभव आहे आपला या यात्रेमध्ये?
या दिंडीत आल्याच्या नंतर आपल्यामध्ये स्वयंशिस्त, त्याचबरोबर बसवांनांच्या बरोबर असणाऱ्या शरणांची क्रांतिकारी कारकीर्द या ठिकाणी सर आम्हाला प्रत्येक ठिकाणी असं सविस्तर असं मार्गदर्शन करून ते स्थळ दाखवतात.
आपण पदयात्रेला किती वर्षापासून येतात?
मी पदयात्रेला 2017 सालापासून येतो आणि पहिल्या वर्षी ज्यावेळी आलो त्यावेळी एकटाच आलो होतो. आमच्या तालुक्यातूनही मी एकटाच होतो. पण तत्कालीन परिस्थिती पाहता त्या पदयात्रेमध्ये सहभागी झाल्याच्या नंतर जे काही मला अनुभव आले जीवनामध्ये, ज्या गोष्टींची मला माहिती नव्हती, महात्मा बसवण्णा केवळ आमच्यासाठी देवापुरते मर्यादित होते. आम्ही त्या गावात जयंती करायचो, वेगवेगळ्या माध्यमातून जेव्हा बसवण्णांचं पूजन करायचो, आमच्याकडे बसवण्णांचं वचन साहित्य आहे, कुठला तरी वेगळा महापुरुष आहे, त्यांचं एक वैश्विक तत्त्वज्ञान आहे, बुद्धानंतर जगाच्या पाठीवर एवढं मोठं काम केलं आहे, ही कुठलीच माहिती माझ्यासारख्या सुद्धा तरुणाला नव्हती. पण जेव्हा पदयात्रेत सहभागी झालो आणि त्यानंतर पदयात्रेतल्या शरणांसोबत आदरणीय हैबतपुरे सर असतील की त्यांच्यासोबतचे सगळे सहकारी असतील, यांच्या माध्यमातून मला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा सातत्यानं बसवकल्याणची आणि त्या शरण बांधवांची ओढ लागली मला.
युवकांनी या पदयात्रेमध्ये सामील व्हावं असं का वाटतं मला?
मी युवक आहे. खरं तर भारताचं आणि महाराष्ट्राचं भवितव्य युवकांच्या हातामध्ये आहे. आज समाज वेगळ्या उंचीवरती जातोय, आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या समाज सक्षम होतोय काय, हे प्रश्न जेव्हा आपल्याकडे येतात, आपण आपल्या जीवनामध्ये अनेक साधनं कमवतोय, पण सुख आणि समाधान एका वैचारिक पातळीवर जी मोजायचं झालं तर आपण कुठेतरी नैराश्याकडे जातोय की काय असं मला वाटतं. आणि अशा वेळी कुठला तरी एक विचार आपल्याला तारणारा असतो, तो महात्मा बसवण्णांचा समतेचा विचार आहे. त्यामुळे आजची तरुणाई एका व्यसनाधीनता असेल, वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांवरती असेल, ती दुर्लक्षित झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं की आपण सगळेजण या समता संदेश पदयात्रेत जर आलो आपण तर महात्मा बसवण्णांचा समतेचा विचार कळेल, आपल्या गळ्यामध्ये इष्टलिंग येईल, आपण कपाळावरती विभूती लावाल. या सगळ्यामुळे आपल्या जीवनामध्ये एक नॅचरली बदल होतील आणि यामुळे आपला आणि आपल्या कुटुंबाचा विकास व्हायला मदत होईल आणि त्यातूनच महाराष्ट्र आणि देशही पुढे जाईल. यासाठी तरुणांनी या पदयात्रेत सहभागी होणं महत्त्वाचं आहे.
समता संदेश पदयात्रेमुळे समाजामध्ये काय बदल निर्माण होतील?
समता संदेश पदयात्रेमुळे ज्या महात्मा बसवण्णांनी सर्वप्रथम कायकाला महत्त्व दिलं, कष्टाला महत्त्व दिलं, म्हणजे प्रमाणिक समाज जर निर्माण करायचा असेल, स्वतःच्या कामाशी प्रामाणिक राहावं, आपण जे काही काम करतोय तो विचार बसवण्णांनी पेरला आणि तो विचार जर सर्वसामान्यांच्या कुटुंबात गेला तर त्या कुटुंबातली माणसं कोणीही रिकामं राहणार नाहीये. प्रत्येक माणूस श्रमाची प्रतिष्ठा वाढवेल, काम करेल, घाम गाळेल, यामुळे कुटुंब समृद्ध होईल. कुटुंब समृद्ध झालं म्हणजे त्या कुटुंबामध्ये आनंद नांदेल. यासाठी काम करण्याची जी भूमिका आहे बसवण्णांची, किंवा एक वैचारिक जे धोरण मानलं अनुभव मंटपात, साधे साधे शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजातले लोक जे दिवसागणिक काम करायचे, अशी लोक अनुभव मंटपात यायची. अनुभव मंटपात आल्याच्या नंतर त्यांचे छोटे छोटे अनुभव शेअर करायचे. हे काय फार मोठं वेगळं कुठल्या तरी वेगळ्या संस्कृत भाषेत किंवा कुठल्या तरी भाषेमध्ये पौरोहित्य काहीतरी वेगळं पण दाखवण्याचा प्रयत्न बसवण्णांच्या काळामध्ये झाला नाही. एक सहज साधी जी लोकभाषा होती त्या माध्यमातून त्यांचे जे अनुभव होते ते अनुभव मंडपात शेअर केले गेले, सांगितले गेले आणि ते अनुभव आपण जर आपल्या जीवनामध्ये घेतले तर आजही ते वचन साहित्यातले काही वचनं महात्मा बसवण्णांचे विचार आपल्या येणाऱ्या कित्येक पिढ्यांना दिशादर्शक ठरणारे आहेत.
समाजामध्ये आपण खूप दिंड्या पाहतो, त्या दिंड्यामध्ये आणि या पायी यात्रेमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
दिंडींच्या परंपरेला, पदयात्रेच्या परंपरेला खूप मोठा इतिहास आहे. चार्वाकाच्या काळापासून, तथागत बुद्धाच्या काळापासूनचा इतिहास आहे तो. पण आज महाराष्ट्र आणि देशात जर पाहिलं जावं, वेगवेगळ्या सामाजिक आणि राजकीय यात्रा निघतात, आध्यात्मिक यात्रा निघतात, पण या यात्रेच्या माध्यमातून केवळ देवाला कुठलं तरी वंदन करायला जावं, नवस करायला जावं, ही कुठली तरी भूमिका मांडली जाते. पण मला आज सांगायला अभिमान वाटली, ही आमची एकमेव यात्रा आहे जी की महापुरुषांच्या विचाराला वंदन करायला निघालोय आम्ही. ज्या बसवकल्याणच्या मातीवरती 1,96,000 जंगमांचं रक्त सांडलं, ज्या बसवकल्याणच्या मातीमध्ये 770 शरणांनी सातत्यानं योगदान देऊन या समाजाला एक नीतिमूल्य दिले, या महाराष्ट्राला आणि देशाच्या पुढे एक धोरण दिलं, माणूस कसा असावा, माणूस कसा जगला पाहिजे, सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंतची जी नीतिमूल्य होती ही वचन साहित्यामध्ये दिली, ती शरणभूमी बसवकल्याण आहे. त्यामुळं ही पदयात्रा अत्यंत वेगळी आहे. या पदयात्रेमध्ये आलेला माणूस बदलत जातो. पदयात्रेतल्या माणसांना खूप सगळे अनुभव येतात आणि ज्यांना काही बसवांना माहीत नाही आहे, शरण साहित्य माहीत नाही आहे, संत परंपरेचा इतिहास माहीत नाही आहे, ज्येष्ठांचा आदर कसा करावा, घरातल्या माणसांसोबत कसं वावरावं, खूप छोटे छोटे गोष्टी आहेत. समाजातला आपण शरणार्थच का घालतो किंवा एकमेकांना नमस्कार का केला पाहिजे आणि आपुलकीची प्रेमाची भावना का जोपासली पाहिजे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी या पदयात्रेतून शिकायला मिळतात. केवळ कुठलं तरी वंदन करणं किंवा कुठलं तरी एक नामस्मरण करणं, यापुढं जाऊन त्या माणसाचं वैचारिक परिवर्तन करणारी यात्रा आहे.
या पायी यात्रेमध्ये सुशिक्षित लोक आहेत का?
तुम्ही आता या यात्रेमध्ये पाहताय कित्येक गावचे सरपंच आहेत. सरपंच म्हणजे त्या गावचा प्रमुख माणूस असतो. खूप सगळे डॉक्टर आहेत. मी स्वतः विधी क्षेत्रात आहे. पुण्याला मुंबईला राहणारे बरेच लोक आहेत. म्हणजे जे लोक आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या संपन्न आहेत अशी लोकं या पदयात्रेत सहभागी होतात. आणि विशेषतः ज्या या पदयात्रेचं नेतृत्व जे करतायत ॲडव्होकेट शिवानंदजी हैबतपुरे सर, 2000च्या नंतर जवळपास ते लॉ पासआउट झाले. पुण्यासारख्या युनिव्हर्सिटीमधून लॉ पासआउट होणं ही खूप मोठी गोष्ट आणि प्रतिष्ठेची बाब समजली जाते. पुण्यासारख्या शहरात शिक्षण घेतला माणूस ग्रामीण भागामध्ये येतो आणि पदयात्रा काढतो आणि ते बसवण्णांच्या विचाराची यात्रा काढतो. नक्कीच तुम्ही यातूनच एक समजून घ्यायला पाहिजे की या पदयात्रेमध्ये सरांच्यासोबत किती चांगली माणसं या यात्रेत सहभागी झाली असतील. त्यामुळे नक्कीच या पदयात्रेमध्ये शालेय शिक्षण घेणारे ज्युनियर कॉलेजची काही मुलं आहेत, यासोबत वेगवेगळ्या पदावरती काम करणारे, समाजकारणात राजकारणात सातत्यानं समाजाला वेगळ्या उंचीवर कसं नेता येईल, समाजाचे प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणारे सगळी सुशिक्षित माणसं या पदयात्रेत आहेत.
समता संदेश पदयात्रेचा नेमका उद्देश काय? शेवटचा प्रश्न.
समता संदेश पदयात्रेचा मुख्य उद्देश एकच होता की आज लिंगायत समाज असेल किंवा बहुजन समाज असेल, ज्यासाठी बसवण्णांनी प्रचंड मोठे कष्ट घेतले, स्वतःची आहुती दिली, यासोबत अनेक शरणांच्या प्राणांची आहुती दिली. त्या बसवण्णांचा इतिहास आजही महाराष्ट्रात आणि कर्नाटकामध्ये बहुसंख्य लोकांना माहीत नाही आहे. तो इतिहास लोकाभिमुख झाला पाहिजे. जसं काही महापुरुषांचं नाव घेतल्यानंतर लोकांच्या अंगावरती रोम उभे राहतात, त्यापेक्षा अधिक क्रांतिकारी इतिहास बसवण्णांचा आहे. बसवण्णांचा इतिहास म्हणजे शौर्याचा आहे, विचाराचा आहे, धाडसाचा आहे. हा सगळा इतिहास असताना तो इतिहास कुठंतरी दाबून ठेवला जातो आहे. आजही आमच्या समाजामध्ये दोन व्यवस्था काम करत आहेत. एक लोक आहेत जे बसवण्णांचा विचारच पुढं नाही आला पाहिजे, आणि आमच्यासारखे काही ध्येयवेडे लोक आहेत, पागल लोक आहेत, ज्यांना समाज काहीतरी हिनवतो, असे लोक आहेत की बसवण्णाच हे आमचं सर्वस्व आहेत आणि बसवण्णांच्याच विचारात आमचं कल्याण दडलेलं आहे. सगळ्या महापुरुषांच्या विचाराचा सार 12व्या शतकात वचन साहित्यामध्ये महात्मा बसवण्णांनी दिलेला आहे. ही भूमिका कुठेतरी लोकांना कळाली पाहिजे आणि तो विचार लिंगायत समाज असेल किंवा बहुजन समाज असेल त्या प्रत्येक समाजापर्यंत पोहोचला पाहिजे. हीच भूमिका घेऊन 4 लोकांपासून सुरुवात झालेली यात्रा आज 400 लोकांपर्यंत पोहोचली आहे. आम्ही आशा करतो येणाऱ्या काळात 4 लाखापेक्षा जास्त लोक या समता संदेश पदयात्रेमध्ये सहभागी होतील आणि बसवण्णांचा समतेचा, विश्वकल्याणाचा विचार आपल्या कुटुंबापर्यंत, आपल्या गावापर्यंत आणि सबंध जगभरापर्यंत पसरेल आम्ही आशा करतो. धन्यवाद.
आपण दिंडीतील पदयात्रेकरूंचे मनोगत पाहिलं, त्यांचं मत आपण पाहिलं. खरोखरच ही क्रांतिकारी विचारांची समता संदेश पदयात्रा आज 11व्या वर्षानंतर पुढील वर्षी 12व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे, म्हणजे एक तप पूर्ण होत आहे. तरी आपण सर्वांना विनंती आहे, आपण या क्रांतिकारी विचारांच्या समता संदेश पदयात्रेमध्ये नक्की सहभागी व्हावं. शरणू शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः.